नमस्कार मंडळी, अन्वीच्या बड्डेचा ब्लॉग टाकायचा राहिला होता. तर गावावरून आई आणि सासूबाई, आमच्या दोन्ही आई आल्या होत्या. तर पावभाजी आणि पुलाव असा बेत होता. पुलाव नाही, ॲक्च्युली मसाले भाताचा बेत होता. मोठं पातेलं आणलेलं मी, कारण चाळीस लोकांची पावभाजी बनवायची होती. त्याच्यामध्ये तेल आणि बटर टाकलं, छान असं जिरं टाकलं आणि भरपूर सारा कांदा मी चिरून घेतला होता. जवळजवळ दहा बारा कांदे घेतले होते, ते छान चिरून घेतले होते. त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकायची. तेल कमी पडत होतं, रोज आपल्याला एवढं कमी तेल वापरायची सवय आहे, वजन वाढतं त्यामुळे. पण कार्यक्रम असतो त्यावेळेला असलं काय बघता येत नाही आपल्याला. सगळ्यांना पण खायला घालायचं असतं, उगाच कुणी काय आपलं बोलायला नको किती कमी तेल टाकलं आहे म्हणून. तेल तर पाहिजेच भाजीमध्ये. मस्त आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर छान असं भाजून घेतलं. नंतर टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. ते कटर मिळतं एक, तुम्हाला माहीत असेल, त्याच्यामध्ये तो कट करून घेतलेला. वरून मीठ टाकलं, म्हणजे टोमॅटो भाजण्यासाठी किंवा पचण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटापट भाजलं जातं. आता अन्वीच्या बड्डेचं कसं झालं होतं माहिती आहे का, अन्वीचा बड्डे असल्यामुळे दोन चार दिवस ना मला अजिबातसुद्धा व्हिडिओ टाकता येत नव्हते, त्यामुळे आणि नाही का खूपच गॅप पडला. तुम्हाला पण समजलं, तुम्ही पण मेसेज करत होता व्हिडिओ अपलोड करत नाही आहे. तर हेच होतं कारण की बड्डेची एवढी मोठी तयारी करायची होती आणि ऑफिस बघून ह्या सगळ्या गोष्टी करणं थोडंसं अवघड जातं. आणि अन्वीची इच्छा होती की तिच्या मित्रमैत्रिणींना पावभाजीच द्यायची. म्हणजे मी म्हणलेलं सगळ्यांना वडापाव, चिप्स वगैरे द्यावे, त्यांना न्यायला पण सोपं जाईल. पण अन्वी म्हणली नाही आई, मला पावभाजीच बनवायची. तर म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, देण्याचं काही नाही माझं. फक्त ते कसं प्रत्येकाला सोसायटीमध्ये कसं असतं, आपल्या घरी एवढ्या जणांना नाही बसवता येत छोट्याशा घरामध्ये. मग त्यांना मी म्हणलं प्रत्येकानं आपापली प्लेट घ्या आणि घरी जा आणि घरी जाऊन खा. मग तर काय, मग पावभाजी, चिप्स, केक, चॉकलेट असं सगळ्यांना दिलं होतं. मग काय नाही, ह्याच्यामध्ये मसाले टाकले आणि ते चांगलं भाजून घेतल्यानंतर सगळ्या भाज्या बारीक करून स्मॅश करून टाकल्या त्याच्यामध्ये. बटाटे मी जवळजवळ तुम्हाला जर अंदाज सांगितला ना तर चार किलो बटाटे आणलेले, दीड किलो वाटाणे आणलेलं, दीड किलो फ्लॉवर आणि ज्या बाकीच्या भाज्या आहेत ना, शिमला मिरची, गाजर, बीट, ह्या सगळ्या भाज्या मी अर्धा अर्धा किलो आणल्या होत्या. आणि फक्त फ्लॉवर आणि बटाटा जास्त, फ्लॉवर दीड किलो, बटाटे चार किलो. म्हणजे तुम्हाला जरी करायचं असेल तर तुम्हाला मी अंदाज सांगते, जवळजवळ चाळीस जणं जेवतील ना, म्हणजे चाळीस नाही ॲक्च्युली साठ जणं, पण ती बा लहान मुलं होती माझ्याकडं. लहान मुलांच्या ताटामध्ये एवढं जात नाही, त्यामुळं त्यांनी काही एवढं खाल्लं नाही. एक दीड एक दीड पळी खाल्ली असेल. पण मोठी माणसं म्हणजे नॉर्मली आपण पावभाजीची भाजी खातो त्या हिशोबाने मी तुम्हाला सगळं सांगितलं. तर अशी भाजी माझी रेडी होती. शेवट देताना पण मी बटर दिलं होतं डिशमध्ये, त्यामुळं दोन पॅकेट गेले बटरचे. आता आधी ठरवलं पुलाव करायचा, पण काय झालं माहिती आहे का, मी म्हणलं नको पुलाव करण्यापेक्षा ना मसाले भात करूया मस्तपैकी शेंगदाणे वगैरे टाकून. आणि मुलांना कसं कमी तिखट आवडतं, जास्त तिखट आवडत नाही, म्हणून भाजीसुद्धा मी जास्त तिखट केली नव्हती. मसाल्यामुळे नाही का एवढे मसाले टाकावेच लागतात एवढ्या भाजीला, पण एवढी काही तिखट नव्हती भाजी केली, मुलांच्या हिशोबानेच केलेली. आणि पुलाव पण एवढा तिखट नव्हता केला.
कारण आपल्याला तिखट खायची सवय पण बाकीच्यांना असतेच असं नाही. पण मस्त मसाले भात करावा असं बेत शेवटच्या मुमेंटला ठरला, कारण ना मी तीन वाजल्यापासून करत होते. बाकीच्या गोष्टींना वेळ लागत नाही जेवढा की चिरायला लागतो. त्यात म्हणजे सासूबाईंना विळीशिवाय चिरता येत नाही आणि आईला माझ्या सुरीने चिरता येत नाही. हे सगळं चिरायचं काम मला करायचं होतं. बाकीची साफसफाई घरातलं सगळं त्यांनी बघितलं. आईनं आल्याला माझा फ्रीज साफ करायला घेतला, कारण मला पण एवढा वेळ मिळत नाही. मी महिन्याभरातून एकदाच साफ करते फ्रीज. मग तिनं पहिले माझे फ्रीज साफ केला. सासूबाईंनी पण सगळं भरपूर म्हणजे दोघींनी त्यांचं त्यांच्या परीनं होईल एवढं भरपूर काम करू लागल्या मला. मी आपलं मी म्हणलं मी पुलाव आणि म्हणजे आपला मसाले भात आणि पावभाजीच करते, तुम्ही बाकीचं करा. तीन वाजल्यापासून तयारी चाललेली, साडेसात वाजता बड्डे होता. साडेसात वाजेपर्यंत मी हे सगळं करतच होते, कारण वेगवेगळ्या तीन वेळेला कुकरमध्ये मला भाज्या आधी पूर्ण सगळे बटाटे शिजवून घ्यायला लागले आणि नंतर दोन वेळा कुकर लावायला लागला. आणि कुकर माझ्याकडे हा स्टीलचा पाच लिटरचा एकच आहे, त्यामुळे दोन तीन वेळा मला वेळ लागला आणि ते सगळं गार झाल्याशिवाय मला भाजीला सुरुवात पण करता आली नाही. मी निम्म्यातून भाजीला सुरुवात केली. इथं मी कालामुश तांदूळ वापरला होता. मुलांनासुद्धा भात खूप आवडला, म्हणजे त्यांच्या हिशोबानेच केलं होतं सगळं, मुलांच्या हिशोबाने. घरच्यांना खूप आवडलं सगळं. तर सोसायटीमध्ये वगैरे शेजारी पाजारी थोडंसं देऊन आले. खूप मोठी सोसायटी आहे, एवढ्या जणांना नाही पण आसपासच्या जवळजवळच्या ज्या आहेत माझ्या फ्लोअरवरचे त्यांना देऊन आले. अन्वीचं असं डेकोरेशन झालं होतं आणि खूप छान असा सेलिब्रेट झाला बड्डे अन्वीचा. आणि हा व्लॉग टाकायचा राहिला होता ॲक्च्युली, एवढे व्लॉग वगैरे मी काही टाकत नाही, पण याच्यामध्ये पण रेसिपीज होत्या म्हणून टाकावं म्हणलं. वरून मस्तपैकी तूप टाकलं. तर तुमची मुलं पण अशी हट्ट करतात का? म्हणजे हट्ट म्हणणार नाही, बालहट्ट पुरवलेच पाहिजेत. अन्वीला म्हणलेलं वडापाव देऊ, अन्वी म्हणली नाही, पावभाजीच करायची. पुढच्या बड्डेला काय करायचं?
पुढच्या बड्डेला समोसा करायचा.
बरं, असं होतं. तर मी साडी घातलेली होती, कशी वाटली? Bye bye.